मच्छिंद्र, स्वामी जे सांगत आहेत ते समजून घेण्याचा प्रयत्न. तू आणि सगळ्यांनी इतका काळ जे अखंड परिश्रम केला आहे ते केवळ ठराविक काळासाठी नाही, आता त्याची जास्त आवश्यकता आहे, कारण कली त्याचा प्रभाव दाखवला. हळूहळू जे सज्जन आहे, ज्यांचा परमेश्वरावर विश्वास आहे, श्रद्धा आहे, भक्ती आहे, त्यांना कुणाचाच आधार राहणार नाही. त्यांचा चांगुलपणावरचा विश्वास उडू लागला. अशा वेळी नाथपंथच महत्वाचे कार्य ठरेल.
तू जिथे संजीवन समाधी घेतली आहेस ते नाथपंथाचे एक शक्तिपीठ म्हणून उदयास येईल. परंतु मच्छिंद्र, तुला सूक्ष्म देहाने कार्य करत राहायचे आहे.
जिथे आवश्यकता वाटेल तिथे तू गुप्तपणे शरीर धारण करू शकतोस.
आपण आज्ञा दिली त्याप्रमाणे मी कार्य करेन माते.
गाथा नवनाथांची सोमवार ते शनिवार.